घाटकोपरमध्ये टेम्पोने पाच ते सहा जणांना चिरडले यात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू घाटकोपरच्या चिरागनगर मच्छी मार्केटमध्ये एका टेम्पो चालकाचे गाडीवरून नियंत्रण सुटले आणि या चालकाने पाच ते सहा जणांना चिरडले यात प्रीती रितेश पटेल वर्ष पस्तीस या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार ते पाच जण जखमी आहेत त्यांच्यावर सध्या राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत या अपघातात उत्तम बबन खरात वय वर्ष पंचवीस या टेम्पो चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास घाटकोपर पोलीस ठाणे याचे अधिकारी करत आहेत घाटकोपर चिराग नगर येथे आज संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान जे आहे एक छोटा टेम्पो तो चालकाचं नियंत्रण ठरवल्यामुळे जे आहे की एक अपघात यामध्ये एक महिला मरीत झालेली चार ज्या आहेत महिला ज्या आहे इंजोर्डची ती तब्येत आउट ऑफ डेंजर आहे आणि त्यांना डिस्चार्ज वगैरे मिळत सदरचा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर आणि वाहन आपल्या ताब्यात आहे पुढील काही दिवशी कारवाई करण्यात आहे प्रायमरी माहिती त्याला फ्रीजचा त्रास आहे आणि तो फ्रीजचा कदाचित अटॅक अटॅकमुळे तो त्याचं निधन असावं असं प्रायमरी माहिती आहे आधी तपास चालू क्या हुआ था आपने क्या देखा हमने ये देखा टेबल स्पीड में आ गई और एक चीज को देखना था एक लेडीज गाड़ी के नीचे उसको हम लोग खींच के निकाले उसको लेडीज को निकालने ले के बाद उसको और दो दो, दो को ठोकते हुए गया लेडीज को घसटते हुए ले गया और दो लेडीज और गिरी तीन की टांग पिक्चर है हाँ। और एक लेडीज अभी मालूम हमको हो गई है राजौड़ी ड्राइवर नशे में था नशे में था कुछ नशा किया है वो अच्छा उसको पकड़ लिया अभी पकड़ के हम लोग ने इसको बंद किए थे पुलिस को मार देती बचा लिए तो मर जाता कहाँ पे आशा हुआ है ये? ये चिराग में मच्छी मार्केट घर पर कहा से कहा जा रहा था कुछ मालूम है ये आ रहा था नारायण नगर से आ रहा था आजाद नगर से आ रहा था और मच्छी मार्केट ऐसी निकला रहा चिराग नगर गिल गाड़ी में क्या क्या कुछ है सामान ठंडा है फ्रूटी है और गाड़ी फुल लोडिंग है कितने लोग कुल घायल हुए इसमें अब तक इसमें एक तो एक तो ऑफ हो गई है चार दिन घायल हुए एक के सड़क का तीन जन पिक्चर कृपया नवनवीन नवीन बतमे पहा आम चैनल ला करा लाईक करा आणि शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका